श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण चाळीस छातीचे साधे ब्लाऊज म्हणजे four टक्स ब्लाऊज कटींग कशा पद्धतीने करायचे हे पाहणार आहोत. अतिशय सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे, कोणीही कोणालाही जमेल. तसेच तुमच्या ब्लाऊजची छाती कितीही असेल, छत्तीस बत्तीस, तरी देखील तुम्ही four टक्स ब्लाऊज सहज पद्धतीने कट करू शकाल, अशा पद्धतीने मी सांगितलेले आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच कमेंट करायला देखील विसरू नका. तर चला आता आपण कटिंग पाहूया. तर आता आपण साधा ब्लाऊज कट करणार आहोत. तर किती साईजचं ब्लाऊज आहे हे पाहूया. साध्या ब्लाऊजची मापे आपण कशी घ्यायची हे देखील पाहणार आहोत. तर ब्लाऊज असं उलटं करून घ्या. तर ब्लाऊज उलटं करून घेतलेला आहे. आता शोल्डरपासून कमरेपर्यंत किती अंतर येते हे पाहूया. तर हे साडे चौदा इंच आलेलं आहे, पण त्यांनी उंची थोडी वाढवायला सांगितलेली आहे, त्यामुळे मी अर्धा इंच उंची एक्स्ट्रा घेणार आहे. म्हणजे आपण एकूण उंची पंधरा इंच घेणार आहोत. तर पाठीमागील गळा पहा. तर पाठीमागील गळा सहा इंच आहे. तर आता ब्लाऊज आपण सरळ करून घेऊया. तर आता ह्या काखेपासून ते ह्या काखेपर्यंत टेप ठेवायचा आहे आणि छातीचं माप पाहायचं आहे. पाहू शकताय तुम्ही वीस इंच आलेला आहे, म्हणजेच पुढचा भाग वीस आणि पाठीमागील भाग वीस, म्हणजे एकूण आपली ब्लाऊजची छाती ही चाळीस इंच आहे. तर आता पुढील गळा देखील आपण पाहून घेऊया. तर पुढील गळा आपला पाच इंच आहे. क्रॉसपट्टी ते पावणे तीन इंच आहे, पण मी क्रॉसपट्टी तीन इंचाची घेणार आहे. तर बाहीचं माप पाहूया. तर बाहीची उंच लांबी ते आठ इंच आहे. तर दंडघेर बघा, तर दंडघेर इथे साडेपाच इंच आहे. राहिलेला आहे कंबर आणि शोल्डर. तर शोल्डरचा आता पहिला आपण माप घेऊया. जेव्हा आपल्या ब्लाऊजचे गळे हे छोटे असतात त्यावेळी आपण गळारुंदी अडीच इंच घेतो. तर इथे मी गळारुंदी अडीच इंच इकडे सोडलेली आहे आणि तिथून आपण शोल्डरपर्यंत माप पाहायचं आहे. तर हे आलेलं आहे सहा इंच, हे पाहू शकताय सहा इंच इथे शोल्डरपर्यंत आलेलं आहे, जिथे आपली बाही आणि शोल्डर जोडलेलं आहे तिथपर्यंत. आणि मार्जिनसाठी अर्धा, म्हणजे एकूण आपण साडेसहा इंच शोल्डर घेणार आहोत आणि गळारुंदी अडीच इंच. तर कमरेचं माप पाहूया. तर कमरेचं माप घेताना पहा, ही जी पण बटन पट्टी आहे ही सोडायची आहे आणि तिथे टेप ठेवायची आहे सोडून, आणि तिथून असं आपल्याला मोजून घ्यायचं आहे.
पूर्ण गोल कमरेचा राऊंड मोजून घ्यायचा आहे. तर कंबर आहे छत्तीस इंच. तर आता आपली मापे घेऊन झालेली आहेत. आता आपण ब्लाऊज कटिंग करूया. तर पहिला मी अस्तरवरती कटिंग करणार आहे. तर हे आपलं अस्तर आहे, हे डब्बल फोल्ड केलेलं अस्तर आहे, पाहू शकता. माझ्याकडच्या साईडला फोल्डिंगची बाजू आहे आणि त्या साईडला सुटे पदर आहेत. तर ह्यामध्ये मी अशी आणखीन एक घडी टाकणार आहे, अशीच आडवी, हे पाहू पहा. तर ही घडी किती टाकायची आहे, जितकी आपल्या ब्लाऊजची छाती आहे त्याचा चौथा भाग करायचा आणि त्यामध्ये मार्जिनसाठी आपल्याला दोन इंच मिसळायचं आहे. तर आपल्या ब्लाऊजची छाती चाळीस इंच आहे, तर तर त्याचा चौथा भाग हा दहा इंच होतो. दहामध्ये दोन इंच मिसळल्यानंतर बारा इंच होतो. तर बारा इंचाची आपल्याला घडी टाकून घ्यायची आहे. हे दोन पदर आणि हे खालचे दोन पदर असे एकूण चार पदर आहेत आणि हे दोन्ही साईडला फोल्डिंगची बाजू आलेली आहे आणि तिकडे सगळे हे सुट्टे पदर आहेत हे चारही. आता इथून तुम्ही कट करून देखील घेऊ शकता किंवा तशीच मापे टाकू शकता. मी कट करून घेतलेला आहे म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी सोपे पडेल. तर आता ही फोल्डिंग जो अखंड फोल्ड आहे तो आपल्याकडे माझ्याकडच्या साईडला घेतलेला आहे आणि याच्यावरती आपण ब्लाऊजची मापे टाकणार आहोत. तर ब्लाऊजची उंची आपली पंधरा इंच आहे, तर त्यामध्ये मार्जिनसाठी आपल्याला एक इंच मिसळायचा असतो, म्हणजे एकूण आपण सोळा इंचावर पॉईंट देऊ. तर इथे आपण सोळा इंचावर असा पॉईंट देऊया. तर ही उंचीची लाईन आपण घेतलेली आहे, अगदी अर्धा इंच इतकंच आपलं एक्स्ट्रा आहे. तर मी सोळा इंचावर पॉईंट दिलेला आहे. आता शोल्डर पाहूया. तर शोल्डर आपल्या ब्लाऊजचं साडेसहा इंच आलेलं आहे, तर साडेसहा इंचावर इथे आपण असा एक पॉईंट देऊया. तसेच मुंडा देखील आपण साडेसहा इंचच घेणार आहोत, कारण आपले गळे डीप नाही. गळे डीप असले तर आपल्याला मुंडा थोडा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा असतो. आणि इथे देखील साडेसहा इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे. आणि ही मुंड्याची लाईन आखून घेतली. आता छातीचे माप टाकूया. तर छाती आपली आहे चाळीस, चाळीसचा चौथा भाग दहा इंच होतो. दहा इंचावर एक पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी दोन इंच घेतलेला आहे. तर ब्लाऊजची कंबर छत्तीस इंच आहे, तर छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच होतो. तर इथे नऊ इंचावर एक असा पॉईंट देऊया आणि पाठीमागील दातासाठी एक इंच घ्यायचा आहे आणि मार्जिनसाठी आपण दोन इंच घेणार आहोत. आणि ही लाईन अशी जोडून घ्यायची. गळा रुंदी मी इथे अडीच इंच घेणार आहे. अडीच इंच आपण गळा रुंदी घेतलेली आहे. तसेच पुढील गळा आपला पाच इंच आहे आणि मार्जिन सोबत आपण सहा इंच घेणार आहोत. खालच्या साईडला देखील आपण अडीच इंचच घ्यायचं आहे. गळ्याचा आकार देखील असा काढून घेतलेला आहे. तर इथे पहा मुंडा आपण दीड इंच घेणार आहोत. तसेच थोडा टेप खाली ओढून आणखीन एक एक इंचावर एक पॉईंट दिलेला आहे.
पुढच्या भागाची मापे इथे टाकणार आहोत. इथे आपण उंचीचे माप टाकलेले आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा आहे. तर पुढच्या भागासाठी आपल्याला हे अर्धा इंच एक्स्ट्रा देखील लागणार आहे, कारण पुढच्या भागामध्ये आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि पाठीमागील भागामध्ये आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर मी जेव्हा पाठीमागील भाग सुट्टा करणार आहे त्यावेळी अर्धा इंच जो आहे पाठीमागील भागातला तो कट करून टाकणार आहे आणि पुढच्या भागामध्ये हे सगळंच घेणार आहे, म्हणजे एकूण साडे सोळा इंच घेणार आहे. तेव्हा आपली तयार उंची ही पंधरा इंच होणार आहे. तर इथे आपण खाली क्रॉसपट्टी घेऊया. तर क्रॉसपट्टी मी तीन इंच घेणार आहे. तर इथे तीन इंचावर पॉईंट देऊया आणि ह्या साईडला आपण अर्धा इंच कमी म्हणजे अडीच इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आहे. आता इथे जो डाच येतो तो किती वरती घ्यायचा पहा. तर घडीपासून इकडे आपल्याला चार इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर चार इंच कसं, तर छातीचा चौथा भाग आपला चाळीस आहे, हे पहा आहे चाळीस. तर ह्या दोन्हीच्या मध्ये एक पॉईंट दिला की जितकं येतं तितकं आपल्याला इथे घ्यायचं आहे. समजा जर आपल्या ब्लाऊजची छाती छत्तीस असती तर ह्या दोन्हीच्या मध्ये पॉईंट दिला असता तर तीन पॉईंट सहा झालेलं असतं, पण इथे चाळीस असल्यामुळे इथे आपण चार इंच घेणार आहोत. दोन असं चार इंचावर एक असा पॉईंट देऊया. चार इंचावर एक पॉईंट दिला. तसेच वरून आपण जितकी आपल्या ब्लाऊजची छाती आहे त्यामध्ये एक इंच मिसळायचं आहे. तर दहामध्ये एक इंच मिसळलं तर अकरा इंच झालं, तर अकरा इंचावर असा पॉईंट दिलेला आहे. तर हे झालेलं आहे आपला सव्वा दोन इंचाचा डाच झालेला आहे. आणि जो हा डाच आहे तो क्रॉसपट्टीपासून गळ्यापर्यंत जितका अंतर येतं त्याचा आपल्याला सेंटर करायचा आहे. तर हे सेंटर केलेलं आहे. हा डाच देखील आपल्याला सव्वा दोन इंचाचाच घ्यायचा आहे. तर हा सव्वा दोन इंचाचा घेतला. आता इथून ह्या डाचापासून इकडं आपल्याला दोन इंचावर पॉईंट दिला. हे पहा, जो खालचा मुंडा आहे तिथून आपल्याला असं तिरकं जसं आपण कटोरीचं माप घेतो तशा पद्धतीने तीन इंचावर पॉईंट द्यायचा आहे. आणि हा झाला आपला हा डाच, इथून झाला आपला हा डाच आणि हे झाले आपले अशी चारही डाच. तर कशा पद्धतीने डाच दिलेला आहे तुम्हाला लक्षात आलं का पहा. तर आता आपण कट करून घेऊया. हे मी उघडून घेतलेलं आहे, पहिला इथून कट करून घेणार आहे. आता फक्त आपण हा वरचा मुंडा कट करून घेणार आहोत. तर हे दोन्ही भाग आपण सुट्टे करून घेणार आहोत. तर हा झाला आपला पुढचा भाग आणि हा झाला पाठीमागील भाग. तर पुढच्या भागावरचे मापे आपली सर्व तयार आहेत. फक्त आपल्याला गळा आणि हा जो आतला मुंडा आहे तो कट करायचा आहे. तर पुढच्या मुंड्याचं पहिला आपण कट करून पुढच्या भागाचं पहिला आपण कट करूया. तर पुढच्या भागामध्ये हा आपण मुंड्याचा आकार कट करणार आहोत आतल्या साईडचा.
आणि पुढील गळा देखील आपण कट करून घेऊ. क्रॉसपट्टी देखील आपल्याला कट करायची आहे. तर हा झाला आपला पुढील भाग. इथे आपल्याला डाच जिथे जिथे डाच दिले आहेत तिथे नॉचेस मारून घ्यायचे आहेत, म्हणजे कात्रीने कट करून घ्यायचे आहे. पहा, हा आपला झाला पुढचा भाग. आता हा आपला बॅकचा भाग आहे, ह्याच्यावरती आपण मापे टाकून घेऊया. तर आपली उंची पंधरा इंच आहे, पंधरामध्ये एक इंच मिसळलं तर सोळा होते, तर सोळा इंचावर पॉईंट देऊया. पाठीमागील गळा आपला सहा इंच आहे. मार्जिनचा अर्धा इंच मिसळून आपण साडेसहा इंचावर पॉईंट देणार आहोत. तर हा गळ्याचा आकार झालेला आहे. इकडे दोन इंच सोडून द्यायचं आहे आणि डाचासाठी पॉईंट द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि सेंटर काढून घेऊन सेंटर काढायचं आहे. आता पाच ते साडेपाच इंचाचा डाच तुम्ही देऊ शकता. तर मी त्याचा हा डाच दिला. तर पाठीचा देखील भाग आपला तयार झालेला आहे, तर कट करून घेऊया. तर आता आपण बाही कट करूया. तर याच्यावरती आपण चोबल घडी केलेली आहे पुन्हा एकदा. तर बाहीचं माप घेऊया. तर बाही आपली आठ इंच आहे, तर मार्जिनचा अर्धा असं म्हणजे एकूण आपण साडेआठ इंच बाहीची उंची घेणार आणि इथे आपण दोन इंचावर असा पॉईंट देणार. ही उंची तुम्ही कंटिन्यू करू शकता. इथून खाली आपल्याला साडेतीन इंचावर मुंडाकुलीचे माप द्यायचं आहे. मुंडाकुलीसाठी साडेतीन इंचावर पॉईंट दिला. तर तसेच बाही रुंदी आपली आठ इंच आहे, आठ इंच आणि मार्जिनसाठी आपण दोन इंच घेणार आहोत. तर दंडघेर आपला साडेपाच इंच आहे आणि मार्जिनसाठी दोन इंच. तर ही मार्जिनची आणि कटिंगची लाईन आखून घेतली. इथे असा बाहीचा आकार आपण काढून घेऊया. तसेच मी बाहीच्या पुढील भागाचा आकार देखील इथे काढून घेते. आता आपण बाही कट करून घेऊ. तर आता आपलं हे अस्तरचं कटिंग झालेलं आहे. आता पटापट आपण साडीच्या कपड्यावरती ठेवून हे कट करून घेऊया. या ब्लाऊजला तर अस्तर अजिबात मॅच होत नव्हतं. साईडच्या दुकानात देखील पाहिलं पण तिथे देखील अशा पद्धतीचं सेम ब्लाऊज अस्तर नव्हतं, त्यामुळे कसं तर ओढून ताणून मिक्स मॅच केलेलं आहे. तर पाठीचा भाग आपला झालेला आहे. आता आपण पुढचा भाग करू.
आता आपली क्रॉसपट्टी फक्त राहिलेली आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी ठेवून घ्यायचं आहे आणि साडीतला कपडा आपल्याला अस्तरच्या क्रॉसपट्टीपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे आणि क्रॉसपट्टी कट करायची आहे. तर हे आपलं आता ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.